नामांतराच्या बाबतीमध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे की गेल्या काही वर्षापूर्वीच हे नामांतराचा विषय खरंतर समोर आला आणि समोर आल्यानंतर याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर मागच्या वर्षीच अधिवेशनामध्ये देखील काही मनोगत व्यक्त करत असताना नगरकरांच्या भूमिका त्या ठिकाणी मांडत असताना मी पहिलं सुतोवास केला होता की आजचा नगर जिल्हा आणि उद्याचा होऊ घातलेला आहिल्या नगर जिल्हा ही जी काय मी सुतवास केला होता त्याचा पाठपुरावा आम्ही तो सुरू केला होता मागच्या पंधरा दिवसापूर्वीच तर आक्षता कधी लागू शकते असं एक लक्षामध्ये आल्यानंतर आम्ही पंधरा दिवसापूर्वीच राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य शिंदेसाहेब की ज्यांनी घोषणा केली होती नामांतराची नगर जिल्ह्यामध्ये आल्यानंतर तर त्यावेळेला आम्ही त्यांच्याकडं मागणी केली त्यांना सांगितलं की आता आम्ही तुम्ही घोषणा केली त्याची आक्षरता लागण्यापूर्वी हा कॅबिनेटला विषय घेतला पाहिजे आणि त्यांनी लगेचच राज्याच्या नगरविकास खात्याच्या लोकांना सूचना दिल्या की लगेचच तो प्रस्ताव मागून घ्या आणि लगेचच तो आपण जर पाहिलं तर लगेचच दोन दिवसामध्ये आयुक्ताला एक तो प्रस्ताव हा त्यांच्या मुख्यमंत्री कार्यालयाकडे पाठवला होता तो आल्यानंतर आम्हाला समजलं की तो प्रस्ताव आता प्राप्त झालेला आहे नगरविकास खात्याला आम्ही लगेचच परवा दिवशी सकाळी सकाळीच आम्ही लवकर राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री सन्मान्य अजितदादा पवारसाहेब यांची भेट घेतली काही आमदार सन्मान्य इंदापूरचे आमदार भरणे असतील नाशिक जिल्ह्यातील कळवणचे आमदार सन्मान्य नितीनजी पवारसाहेब असतील अशुते दादा काळे असतील आम्ही काही ठराविक मंडळींनी जे उपस्थित होते आम्ही सगळ्या मंडळींनी लेखी स्वरूपाची आजितदाकडे मागणी केली मागणी केल्यानंतर त्यांनी लगेचच मुख्यमंत्री शिंदेसाहेबांशी त्यांनी संपर्क केला उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडे त्यांशी संपर्क केला आणि ते संपर्क झाल्यानंतर तिघांचं ठरल्यानंतर त्यांनी राज्याच्या सचिवांकडे देखील सांगितलं की आता आमचं ठिकाणचं ठरलेलं आहे आणि तो कॅबिनेटमध्ये विषय घेण्यात यावा आणि तशीच लगेच ज्यावेळेला कॅबिनेटची जाहीर झालं तर कॅबिनेटमध्ये देखील तो अधिकृत विषय खरतो आलेला आपल्याला पाहायला मिळाला आणि काल ज्यावेळेला बुधवारी राज्याची मंत्रिमंडळाची कॅबिनेट मिटिंग संपर्क झाली तर त्याच्यामध्ये तो अहिल्यानगर म्हणून जिल्ह्याची घोषणा काल आपल्याला खरंतर ती करण्यात आली त्यामुळं आता तो पुढची जी प्रक्रिया आहे ती केंद्र सरकारकडं मंजूर जाण्याकरता आता तो मार्ग मोकळा झालेला आहे आणि निश्चितच लवकरात लवकर तो देखील निर्णय होईल आणि नगरचं नामांतर तो कॅब या केंद्राची मिळालं मिळाल्यानंतर आपल्याला ते झालेलं पाहायला मिळेल त्यामुळे मी राज्य सरकारचे मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो सगळ्या नागरिकांचं नगरवासियांचं मनपूर्वक हा निर्णय झाल्यानंतर अभिनंदन व्यक्त करतो